चावती का रे बावड्या?
गपके.
कस काय शिळ्या भाकरीवर आले ते होय.
होय, चावते का? शिळी नाही, ताजीच आहे.
ताजीच आहे पण कडक झाली ना ती.
मग ऊन हवा कमी आहे का?
लबाडच बोलते आहे, लबाडच बोलते.
ए लावड बोलते, सकाळचीच भाकर आहे.
ऊन हवा कमी आहे का?
हा, उन्हाने कडक झाली ती.
हे जरा दगड आण ग.
कशाला
हा.
कुरुम कुरुम कसं
फोडावं लागलं?
अगं हो का बघ, हो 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 हो.
खातोय या?
अरे ते पत्र पत्र कसलं तापलाय तुम्ही, भाकर कडक झाली आहे.
हे बाका
साईडची घेतली.
कडक झाली आहे.
जर ऊस काढताना टेली फसले, ट्रॅक्टरवर वाढायचं दावा नाही गवलं, हे जरी मध्ये घातलं तरी असे तुटणार ना, टेल्या निघून बघलं.
तरी मग फुटायचं
खरं काय?
लगेच तुटायचं.
हो.
टायलीच्या चाकाखाली तिचा तपास तरी लागन का र?
हो. हा.
बघ तुटते का नाही लगेच. शिळी असली तुटली असती का?
कधीची भाकर हे?
कुडू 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 सकाळी केली या.
कुडू कुडू कुडू.
नको का लबाडच बोल नको.
अय लबाड बोलत नाही, खरं बोलतो, सकाळची भाकर आहे.
सकाळची नाही ना काही.
सकाळची भाकर आहे.
सकाळची असं मर ताटलं नाही ताटणार इतक्या लवकर.
अरे उन्हाने वाळली ती.
काय पण नको बोलोय, काय पण नसतं
पत्रा.
मी दिली ना माणसं बोलू ना चेक
बोलायचं.
ए अरे पत्रा कसला तापतो या, ऊन कसलं या, टोपल्याचं फॅनच्या हवेने पत्र्याच्या उभीने.
कराय आहे. अजून याजाने कर्ज बाजारून मग दिली ना माणसं बोलू मी.
बोले बोले बोले.
सेकंदाचं सुद्धा सांगते, सेकंदाचं ते पीठ मळलेलं.
हा हा बोले बोले हा बोले. हा बोले.
अरे काय झालंय माहितीये का, पीठ आहे ना असं बगऱ्या बगऱ्या आलंय, चिकट नाही आलं.
एवढं असतं का? हो.
मूर्ती की. होय लय तुकडा होते का?
अगं मी मुदाम करतो या.
तुकडू कुटू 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 कुटू.
मुदाम काय कुठल्या जन्माचा तुम्ही बदला घेताय का?
करू का एक भाकर तुला?
राहू दे, चांगलं
आम्हाला आम्हाला आता बाजारला जायचंय बरं का.
नाही करते की.
आणि आईने ना येताना डब्बा आणलाय घरी, नाही का पोपळच मध्ये थांबली होती.
वर स्वर्गात गेला पण असं असतं का ग?
स्वर्गात कोण जाऊन आलंय मला विचारतो.
कोण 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 जाऊन आले त्याला विचार, मग स्वर्गात गेलं कसं असतं.
स्वर्ग रिटर्न कोण आहे बघ.
आता हे तेल लावून चोळायला लागेल संध्याकाळ माझं. तेल लावून चोळ संध्या
पण पण हिला कळलं नाही भाकरी करा चपाती करायचं येते
अग
दाजीला कॉल कर तू.
नाही.
अग आई, काय विषय काय ना, आज आहे ना तुमचं दाजी गेले राशीनला आणि मी एकटीच होते घरी. मग ही आली सगळी अचानकच. आहे ना आपण संध्याकाळी येणार होती 6 वाजता तिथून निघतो म्हणली, तुझ्यापाशी 7 वाजता येतो चालतंय म्हणलं.
5 वाजता म्हणलं.
मग संध्याकाळी सकाळचा स्वयंपाक केलेला संध्याकाळी पतोरा असंच होणार का नाही? कडकच भाकरी. आणि मी एकटी दाजी असल्यावरती चपात्या असतात, मी एकटी असली की भाकरी असतात मला, कारण भाकरीने पोट भरतं बावड्यासारखं आहे का नाही बावड्या? आपल्याला भाकरी तात्याला तुला मला आईला आपणला आपल्याला सगळ्यांना भाकरी लागतात, चपाती काय जमत नाही.
दाजीला सांग एक दाडाची गोळी
हा हा.
घेऊन या.
दवाखान्यात
आपण जायचंय की गावात आता.
आणि त्याला काही तर भेटतंय नाही काय ते साधं दुख नाही हे समजा म्हणा कपाळापासून इकडं खाली पोटा किन्नीपर्यंत दुखायला लागलं ना समजा सांग एक अंग बदल झालं त्याचं मला का
कशाने कशाने झालंय पण?
आईने ताज्या ताज्या भाकरी टाकून आणल्या.
आणि आता नाही नाही आता करायचं पण होतं बरं का, पण विषय काय, आम्हाला जायचंय गावात बाजारला आणि इथं 6 वाजून गेले तर त्याच्यावर लय उशीर झाला. मी जर भाकरी करायला बसले ना अंधारच पडून बाजार राहीन. आणि 2 बुधवार झाला आम्ही बारामतीला, म्हणजे एका बुधवारी काहीतरी इकडंच होतो आणि एका बुधवारी बारामतीला होतो, त्याच्यामुळे बाजार काय केला नाही. घरात डाळी दुळीचंच चाललं या, त्याच्यामुळे म्हणलं की कुडुम कुडुम.
आजारी दिसा बस्ता बांधाय गेलो आपण दुकानात.
हा बस्ता बांधायला गेलो का?
प्रियंकाला शेवटचं बोलू दे फोनवर मला. <laughs> मला वाटत नाही का काय करायचं त्या बघू बोलू दे ते मला फोन लाव गदा.
कसं कसं काय पण बोलतोय र, हा काय पण बोलतोय. गप.
काय करणार
काय बी नाही बोलावं राहावं तसं.
काय हे तुला सांगतो आता असलं कडा कडा हे असलं
ह्यात घाल की भिजायला असं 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 भिजाय घाल की.
तुला कोण खा म्हणतोय का? भिजाय घाल की. हा
मग परवा दिवशी खाया ते मोकळं होय. आता बेजाय घालून
गावात जायचं आहे, भिजाय घालाय नाही टाइम आता.
आता खाताय तर खरं, बोलताय तर खरं.
नको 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 ते नाही तसलं खात नाही. बायको सुद्धा माझी म्हणेन ही जाणून बुजून प्लॅनिंग केलेला तुम्हाला मारायचा ह्यांनी.
गपला का, काय पण नको बोलत जाऊ.
हा जरी
हा खा
लयच म्हणलं कुडू कुडू खातो या, आईला
काय कधीची ही भाकर का
ऐक सांगितले तुला सकाळची ये म्हणून.
म्हणतोय काय पण म्हणलं व्हिडिओज घ्यावा ह्याचा काय करतोय.
अजून लबाडी बोलती.
गपला का,
मला लबाड बोलायला शिकवलंच नाही माझ्या आई बापाने, खरं बोलायला सांगितलंय.
डोक्यालाच हात लावून बसला.
आता भाकर ती कडक कडक भाकर झाली त्याला काय करायचं मग?
लोक सुद्धा लका फास घेत आणि ऐकून कोणा पोटचं पीठ आहे कुठून आणलं असलं?
अरे गप्पा, अरे काय पण नको बोलू, खा तू पटापटा, जायचंय आपल्याला. हाय का नाही जिमे? जिमे बघा आता किती मोठी झाली, बघितलं का जिमे? आई बाजारला जाऊन येतो. बावड्या उरा काय खा पटापटा, म्हातारा झाला वय, चावा ना वय तुला.
आता असलं कडक भाकरी लोखंडावर दिल्या आता शिकूट तर भाकरीच सुरुवात झाली. आता एंड व्हायला पहाटे 4 वाजता. दाजे सांग बाजार तुम्ही आणा म्हणा.
बाजार जाईन तिकडं उठून. उरक उरक उरक
गुतला फितला आंब्याचा 108 ला कॉल करून ठेवत. तुकडा कुकडा गुतला फितला तर कमी जास्तीला
गुतूस तर कशाला खातो, बारीक चावून खायची.
लाकूड फिकूड आण मन गाडाव घालाय चिटकल्यावर कसं घालतात तिथं.
गप, अरे काय पण बोलतोय ही. तर तुम्हाला ना आता मी ना आपला कांदा दाखवून आणते बघा. लय दिवस झालं रानातलं काहीच तुम्हाला दाखवलं नाही. आव
अरे बा लेकरा बाळाला बघू दे मला, तू व्हिडिओ कॉल कर.
गप, अरे काय पण बोलतोय या. तर इकडं बघा ही कांद्याचं रान आहे आपलं. तिकडं ना 3 वाप तेवढं काटायचं राहिलेत, नाही तर बाकीचा सगळा कांदा काढलेला आहे. ही चक्कूची झाडं, आंब्याची झाडं, इथं लसूण होता, लसूण पण काढून घेतला. आणि चाफ्याची फुलं येतं ना, चाफ्याच्या फुलाला ना आता पहिल्यासारखी अशी मोठी मोठी फुलं येत नाही टवटवीत, अशी लहान लहानच येतात आणि पूर्ण उमलत पण नाहीत. ही बघा
उचल बघ.
हक हक तक तक कशी नाटकं चालली त्याची, बघितलं का? आई बघ ह्याच्याकडे बघ बघ ग. आई आई त्याला बघ, त्याला बघ तो कशा उड्या मारायला लागला.
लात घाल, काय लात घाल, लात घाल लवकर, दोन लात घाल, घाल लवकर.
मी बुकीने आणलं तरी तिकडे गेलाय पळत. किती नाटक करतोय र. निघलं का? निघलं का?
अयो, हे तर मांडव लात घातल्यावर निघले.
पायाने खाल्लं काय तू? पायाने खाल्लं माझी लात नाही.
तर ती सुद्धा आली तुझ्याकडे बघत काय झालं म्हणून.
ते आईच्या प्रेमासाठी आईचा अपमान होणार म्हणून बळच लेकाने सहन केलं. एवढं आखरी सहन करणं चुकीचं आहे जरा बरं का. लयच आखरीने सत्व परीक्षा आईने घेतली. तुझ्या प्रेमापोटी मी ती शिळी भाकर खाल्ली नाही खाया.
तुला खास म्हणली नाही मी.
परत तू म्हणशील की बाबा मी काही केलं फिलं काय किती पोरग खाय नाही.
शिळी नव्हती, सकाळची होती.
नाही, मी तुला खास म्हणली ना, तुला लागले बुका म्हणून तू बसला खायला.
प्रेमा खाते खाल्ली, लागलं पोटात दुखायला.
लागलं?
अयो
अयो, डबा कुठे बघ.
नाही, दवाखान्यात गेलं पाहिजे, ऑपरेशन करायला लागतंय.
आई काय पण बोलतोय या.
ते वाटलं नाही थापाडा रायवा.
जाऊ का ग आम्ही बाजारला? हा, आपा तर गेलं बारामतीला, आयला सोडवलं इथं बारामतीला गेलं.
अगं का जाणार नाही, गटुडं सोला आपण की खाल्ली आपण.
आता मगाशी
आता ही मला गोड बोलून चारतात. आपण ओळखून घेतला समजा डाव. गटुड्याची किट सोडली भाकर अशी दिसत आपण निघतो म्हणलं मला उशीर झाला.
2-4 दिवस झालं रे इकडे होते कोंडीच्याला, त्याच्यामुळे यात्रेसाठी गेलती. लेकरं नाहीत म्हणले, लेकरांची आठवण येते, त्याच्यामुळे मी जातो म्हणले, हिला राहू दे, आयला ठेवून घेतली बघा. कारण मी गहू भिजत घातले तर कुरड्या भातवड्या कुठं सांडगं पापड्या ही करायच्या तर त्याच्यामुळं पण भिजतंय, त्याच्यामुळं मी त्याचा विषयच घेतला नाही. तांदूळ भिजत घातलेत, गहू भिजत घातलेत आणि पापड आणि सांडग्याचं तर ते दळून आणलेले माहिती आहे. आयतं पीठ आणलं पापडाचं, दळून सांडग्याचं आणायचंय.
हो
तू उरक भावड्या, घाल शर्ट बरं, चल. दाजी लय ओरडते आणि म्हणते तुम्ही इथंच 7 वाजवता का?
देवाला काळजी, माझ्या लेकर बाळा महाग आहे ती.
हा <laughs> पाणी झाकण त्याचं तिकडंच या. तर हा तू बस इथंच.
जाऊन ये जाऊन पटकन.
हा
संध्याकाळी काय स्वयंपाक करणार नाही तसलं तू कर, तसलं तू कर.
काय नको करू, माझी मी करते. तुला कोण करमत आहे बघ आता.
काय का मोकारच. रात्री पण तुला सांगतो, ती मावशी जैशी जेवत्यात आणि प्रियंका मला जवळ येऊन म्हणते मी त्यांचा हातपाय नसते दाब.
हा.
ती कोण म्हणलं तुला दाब? तुला म्हणली का ती मावशी खाईन बिचारी जाईन निघून. ती म्हणते मी तिचा हातपाय नसते चोळत.
हा. हा.
आणि तिथं का बसलो तर आम्ही अशीच गप्पा हाणत बसल्या बसल्या म्हणते मग बुटा मोजा नसते घाला.
हा.
गप म्हणल्या तू बुटा मोजा नसते घाला, तुला बुट तरी आहे का?
गपार. आता मी आईला म्हणले नाही तर आई म्हणते मी स्वयंपाक
देणार देणार म्हणते.
तू म्हणते आता I I
यार तुम्हाला कोण म्हणलंय का
नाही ग,
I I I
काय?
नाही नाही नाही, मी तशी कशी म्हणन?
करीन स्वयंपाक. तिथं काय मला घरात गावायचं नाही. काय
नाही, आम्ही लगेच येतो जाऊन.
लगे म्हणलं तर तुला 2 8 वाजायचं संध्याकाळच्या.
नाही, आठ कशाला वाजवते? किती वाजलेत आता? किती वाजलेत बघ बरं.
डायरेक्ट आता घरी जाऊ नको, डायरेक्ट बाजाराचा बाजार करून नऊ.
हा, डायरेक्ट बाजारात जाते, बाजार करते नाही ते. खायला काय आणायचं तुला?
तुला काय आणायचं का?
हा, भजी, शेव चिवडा, लाडू, जिलबी,
तुला काय आणायचं? लाडू जिलबी नको, मला नाही आवडत असलं.
मग फरसाणा, फुटाणं आला का?
फटाणा. हा
फुटाणं घरात आहे तर की मग खा की.
भजी आण मग.
हा, भजी तर असतातच, वडापाव
वडापाव बी नको, मला नाही आवडत.
नाही का? मग फुटाणं घरात आहे तर ती खा की अगं.
शेव शेव भजी आण.
शेव भजी.
हा बस.
ओके, जाऊ का मग? चला, बाय बाय.